सर्वांना नमस्कार. पाठीमागे सुद्धा मी येऊन गेलेले आहे, त्यामुळे आपली चांगलीच ओळख असेल असं मला वाटतंय. तर विशेष म्हणजे मला या सगळ्या ग्रामस्थांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण शिवजयंती अशा पद्धतीने आपण साजरी करतोय. खऱ्या अर्थानं शिवचरित्र आपल्याला समजलंय, ते आपल्या काळजात रुतलंय असं मला वाटतं. शाळेपासून जी शिकवण दिली जाते विद्यार्थ्यांना, विद्यार्थी अगदी म्हातारे होईपर्यंत सुद्धा लक्षात ठेवतात. त्याच्यामुळे अशी अशी विचारांची जयंती साजरी झाली पाहिजे. विशेष म्हणजे मला माननीय श्री बाळासाहेब भंडारे आणि माननीय श्री योगेश झिंजे यांचं आवर्जून या ठिकाणी कौतुक करायचं वाटतं की त्यांनी मला या गावाशी जोडलं, त्यांच्यामुळे या ठिकाणी म्हणजे आपली भेट झाली, बाकी सर्व ग्रामस्थांची आपली भेट झाली. आणि तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत, कौतुक आणि खूप खूप धन्यवाद की अशा सगळ्या सामाजिक विचारामधून आपण घडत आहात, घडवत आहात आणि ही जी आपण ज्योत पेटवलेली आहे विचाराची, ही अखंड सदैव तेवत राहो अशी तुम्हाला सगळ्यांना मी सदिच्छा भेट देते. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थी हे मोठ्यांकडून शिकत असतात आणि तसे तसे हळूहळू वाढत असतात आणि त्यांच्याकडून सुद्धा भविष्यात काही लोक घडत असतात, म्हणून ही जडणघडण ही चालू राहिली पाहिजे. बघा, पाटीवर लिहिलं तर पुसलं जाईल, पाटीवरती लिहिलं तर पुसलं जाईल, कागदावरती लिहिलं तर फाडलं जाईल, परंतु इथल्या माणसांच्या काळजावरती जे शिवचरित्र कोरलं जाईल ते कदापि मिटणार नाही असं शिवचरित्र आहे. आणि हे शिवचरित्र आपल्याला शिकायचं आहे. शिवचरित्र म्हणजे एक व्यक्ती आहे, एक विचार आहे. माणूस किती वेळ बोलला, किती तास बोलला, यापेक्षा एक विचार किती मोठा आहे आणि तो विचार आपण सगळ्यांनी अंगीकारला पाहिजे, लक्षात ठेवला पाहिजे. बालमित्रांनो, मी ज्यावेळेस इथे खाली बसले होते त्यावेळेस मी एक गोष्ट आवर्जून निरीक्षण केली की येणारे जाणारे लोक तुमच्याकडे पाहत होते. काही लोकांना तुमचा विचार थांबून ऐकावा असं वाटला, कारण तुम्ही शिवचरित्राबद्दल बोलत होता. शिवचरित्र ऐकणं एवढी सोपी गोष्ट नाही. मी सांगण्याचं बोलत नाही, शिवचरित्र ऐकणं एवढी सोपी गोष्ट नाही, कारण शिवचरित्र डोळ्यातून पाणी काढतं. कारण आपल्याला बघा, नळ चालू केला पाणी येतं. आपण एखाद्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसलो, एका तासामध्ये लांबचे ठिकाण आपण गाठू शकतो. विमानामध्ये बसलो, आपण एका तासात दिल्लीमध्ये, चेन्नईमध्ये जाऊ शकतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य एवढं सहज आणि सोप्या रीतीने घडलेलं नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांना हे स्वराज्य, त्यांना हे हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी खडतर परिश्रम घ्यावे लागलेले आहेत. हा इतिहास साक्षी आहे. आई जिजाऊंचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र, शौर्य पराक्रमाचा महामेरू, साहसाची मूर्ती, कुशल शासक, महान योद्धे, जाणते राजे, परम प्रतापी राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता खऱ्या अर्थानं शिवचरित्राकडे आपण येतोय. आपलं हिंदवी स्वराज्य निर्माण करायची गरज का पडली, का आपल्याला शिव का आपण शिवजयंती साजरी करतो, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं आज खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला गरज आहे. बघा, आपला जो देश आहे, मी महाराष्ट्रच नाही म्हणत की आपला संपूर्ण देश हा विस्कटलेला होता. वेगवेगळ्या विचाराची माणसं, वेगवेगळ्या प्रवृत्ती आणि कुणीही एक व्हायला तयार नव्हतं. परंतु आपल्या ह्या स्वराज्यावरती कधीही आक्रमण व्हायची, स्त्रियांची इज्जत सुरक्षित नव्हती, लहान बाळ पोरं कुणीच सुरक्षित नव्हती. आणि अशा काळामध्ये जिजाऊला वाटलं, जिजा मातेला वाटलं की मी अशा तेजस्वी पुत्राला जन्म द्यावा की जो हे सगळे अन्याय अत्याचार नष्ट करील, जो ह्या अन्याय अत्याचाराला तोंड देऊ शकेल. मग असा पुत्र जन्माला घालायचा आहे, त्याच्यामध्ये कोणते गुण असले पाहिजेत हे छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई ज्यावेळेस शिवाजी महाराज त्यांच्या पोटामध्ये होते त्याच वेळेस त्यांनी हा विचार केला होता. पूर्व नियोजन बघा काय असतं, व्यवस्थापन कशाला म्हणतात, आपल्याला हे शिवचरित्रामधून चांगल्या प्रकारे शिकता येतं. चार वर्षाचा पोरग मातीमध्ये खेळत होता, चार वर्षाचा पोरग मातीमध्ये खेळत होता. खेळता खेळता बा राजानं काय केलं, खेळता खेळता बा राजानं काय केलं, मुठभर माती उचलली आणि आपल्या तोंडामध्ये टाकली. आऊसाहेब पाहत होते. आऊसाहेब धावत धावत आल्या आणि म्हणाल्या, बाळराजे तुम्ही हे काय केलं, बाळराजे तुम्ही हे काय केलं. त्यांनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत तोंडामध्ये बोट घातलं आणि ती माती त्यांच्या तळ हातावर ठेवली. आणि आऊसाहेब राजांना म्हणतायत, राजे तुम्हाला हीच माती आवडते ना, राजे तुम्हाला हीच माती आवडते ना, मग या मातीचा जर तुम्हाला मनमुराद आनंद घ्यायचा असेल, मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर ही माती मुक्त करा. आणि तेव्हा घडले छत्रपती शिवाजी महाराज. बघा, लहानपणी आपण बालकाच्या मनावरती जे कोरतो ते मोठेपणी सुद्धा ते बालक तेवढ्या तपश्चर्येने ती गोष्ट पुढं पणाला लावू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या बाललीला पाहून आई जिजाऊ म्हणतात, बालशिवाच्या पाहून अवघ्या थोर बाललीला, बालशिवाच्या पाहून अवघ्या थोर बाललीला, जिजाऊ मातेला हर्ष झाला जाणूनी भविष्य, जिजाऊ मातेला हर्ष झाला जाणूनी भविष्य, गड जिंकावे, राज्य निर्माण करावे, दैन्य जावे आणि सिंधू नदी दर्याला मिळते तिथवर स्वराज्य व्हावे, अशा आऊसाहेब आपल्या शिवरायांना सांगत आहेत.
आणि शिवराय वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या सवंगड्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना करतात. शिवनेरी किल्ल्यावर शिवरा शिवनेरी किल्ल्यावर शिवबा जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर शिवबा जन्मला. फौज तयाची रणमर्दांची, फौज तयाची रणमर्दांची, खेळ झुंजीतही वाकेना, चिमण्या शब्दांची शस्त्रांची वाढत रही धार. गरजे शिवबा हे राज्य माझे मी जिंकून घेणार, गरजे शिवबा हे राज्य माझे मी जिंकून घेणार. बघा, स्वराज्याचं स्वप्न हे जागं झालं ते छत्रपती.